आज आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी लागणारं कढीपत्ता, कांदा, लसूण, अद्रक, सांबार, शेंगदाणे. लसूण, अद्रक, कांदा आपण मिक्सरवरून एक करून घेऊ. याच्यात तेल टाकून घेऊ आपण, जिरं टाकून घेऊ आपण, कढीपत्ता, कांदा, अद्रक, लसूण तिन्ही मिक्स केलं आहे जास्त बारीक नाही, ते बी टाकून घेऊ आपण. जरासं लालसर होऊ देऊ. चम्मच मसाला टाकून घेऊ, तिखट, हळद, गरम मसाला आहे ते टाकून घेऊ, शेंगदाण्याचं कुटे ते टाकून घेऊ. पाणी सोडू आपण, ते आपण त्याच्यात टाकून घेऊ. हां, चवीनुसार मीठ. आता याच्यात जरासं पाणी सोडू आपण, पाणी सोडून घेऊ आपण, थोडासा रस्सा करू. कोथिंबीर टाकून देऊ. ते आपल्याला कांदा भजी करायचे, त्याच्यासाठी बेसन घेतलं, इकडं कांदा घेतला चिरून, हे टाकून घेऊ आपण याच्यात. धुवून काढा, त्यात टाकून घेऊ. लाल तिखट टाकून घेऊ याच्यात, चवीनुसार मीठ चोळून घेतला मी. ओवा भिजून घेऊ आपण, थोडं थोडं पाणी टाकून भिजून ठेवलं आपण. इथं तेल ठेवलं आपण, आता पुऱ्या तळून घेऊ. तर आता पुरी तळून घेऊ राहिली. ते कसं आहे, एका हाताने मोबाईल धरते ना मी, तुम्हाला जास्त दाखवता नाही येत मला. एका हाताने मोबाईल धरून मी तुम्हाला दाखवते माझी रेसिपी. आता आपण भजी काढून घेऊ. कांदा भजी, रवा भाजून घेऊ. इकडं पाणी ठेवलं आहे, रवा भाजून घेऊ. शिरा बी आपला झालेला आहे. आता आपण निवद दाखवून देऊ. आज नागपंचमी आहे ना, त्याच्यासाठी मी निवद केलेला आहे देवाला. आपण आता निवद दाखवून देऊ. सकाळी लाया अजून ठेवलं होतं मी. आपण आता निवद दाखवून देऊ, देवाला बी दाखवून देऊ. केला केलं इकडं दाखव देवाकडं. माझ्याकडे दाखवलं होतं.